कळमेश्वर गोळीबार प्रकरण, अग्निशस्त्र पुरवणारा आणखी एक आरोपी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. कळमेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शंकरपट येथे जुन्या वैमनस्यातून तरुणावर गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत अग्निशस्त्र पुरवणाऱ्या आणखी एका आरोपीस अटक केली आहे. या गुन्ह्यातील ही बारावी अटक असून वर्धा जिल्ह्यातील तळेगाव येथून या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. जसपाल सिंग चरत सिंग बावरी, वय पंचवीस वर्ष, राहणार गुरुनानक नगर, तळेगाव, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या घटनेची पार्श्वभूमी अशी की तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाल्या हिरामन गुजर, राहणार बिरसानगर, कुही फाटा हा शंकरपट गावात आला असता आरोपी देवा उर्फ परमेश्वर पिसाराम एकनाथ आणि त्याच्या साथीदारांनी जुन्या वादातून तिच्यावर गोळीबार केला होता. या हल्ल्यात बाल्या गुजर याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. घटनेचे गांभीर्य ओळखून कळमेश्वर पोलिसांनी तातडीने कारवाई करत मुख्य आरोपी देवा एकनाथसह त्याचे भाऊ आणि नातेवाईक अशा एकूण दहा जणांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची कसून चौकशी केली असता यातील आरोपी चंद्रशेखर उर्फ राहीन प्रेमलाल एकनाथ याने गुन्ह्यात वापरलेले देशी बनावटीचे पिस्तल माउजर कळमेश्वर येथील अमृतसिंग तुफानसिंग भादा याच्याकडून विकत घेतल्याचे कबूल केले. या माहितीवरून पोलिसांनी अमृतसिंग भादा यालाही अटक केली. पोलीस कोठडीत असताना अमृतसिंग याने हे अग्निशस्त्र जसपाल सिंग चरतसिंग बावरी याच्या मध्यस्थीने मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर जिल्ह्यातील पाचुरी येथून आणल्याची माहिती पोलिसांना दिली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जसपाल सिंगच्या शोधात होते. दरम्यान आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तांत्रिक पुरावे आणि गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला. वर्धा जिल्ह्यातील तळेगाव आर्वी रोडवर जसपाल सिंग बावरी याला शिताफीने ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमाखाली आणि शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करीत आहेत. आरोपीने हे शस्त्र परराज्यातून कशा प्रकारे आणले आणि या साखळीत आणखी कोण सहभागी आहे का, याचा शोध आता पोलीस घेत आहेत. CT India News विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.